नवीन चष्म्याचा विचार करता नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला. इथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण तीस टक्के सवलत, पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता सत्याऐंशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
मिरज इथं अवैध गॅस सिलेंडरवर कारवाई करून दोन लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. मिरज शहरामध्ये अवैधरित्या गॅस सिलेंडर पुरवठा होत आहे. अवैध गॅस सिलेंडर पुरवठामधून गॅस रिफिलिंग मोठ्या प्रमाणात सुरू असून काल स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं मिरज इथं अवैध गॅस सिलेंडरवर कारवाई करून दोन लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल जप्त केलाय. यामध्ये भारत गॅस कंपनीचे घरगुती वापराचे पंचवीस गॅस सिलेंडर, एक बजाज कंपनीची मॅक्सिमा मॉडेलची रिक्षा आणि रेडमी कंपनीचा मोबाईल असा दोन लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून प्रशांत अशोक टाकवडे, वयवर्ष सत्तावीस, राहणार नदी वेस, पाटील गल्ली, मिरज, सध्या राहणार माणिकनगर, जुना हरिपूर रोड, मिरज याला ताब्यात घेतलंय. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे आणि पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई कच्ची हॉल मिरज इथं करण्यात आली. ही कारवाई महसूल सहाय्यक प्राजक्त कांबळे, पुरवठा शाखा मिरज, पोलीस कॉन्स्टेबल बसवराज शिरगुप्पी, अतुल माने, अरुण पाटील, अमोल ऐदाळे, सुशील मस्के, श्रीधर बागडी, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, विनायक सुतार, सूरज थोरात, सुशांत चिले यांनी केली आहे.